LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जाओ, चले जाओ, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकऱ्या जुटीचा, शेतकऱ्या जुटीचा. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेतकऱ्या जुटीचा, शेतकऱ्या जुटीचा, शेतकऱ्या जुटीचा.
शेतकऱ्यांचा ठाम निर्धार, जमीन देणार नाही. शक्तिपीठ महामार्ग मोजणी संतप्त शेतकऱ्यांनी थांबवली. कौलापूर गावात आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा संताप उसळला. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी पोलीस बंदोबस्तासह गावात आले, मात्र संतप्त शेतकऱ्यांच्या जोरदार विरोधामुळे मोजणी थांबवावी लागली. गेल्या दीड वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली महामार्ग विरोधात लढा सुरू आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष बाही दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली बारा जिल्ह्यातील तीनशे पन्नासहून अधिक गावांमध्ये जनजागृती मोहीम राबवून शेतकऱ्यांना एकत्र आणले आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहेत. एकीकडे मार्ग बदलल्याचं सांगतात आणि दुसरीकडे त्याच गावात मोजणी सुरू ठेवतात. या शक्तिपीठ महामार्गामुळे कौलापुरातील बागायती जमिनी, द्राक्षबागा आणि शेतकऱ्यांचे आयुष्य उद्वर उद्ध्वस्त होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. नदीकाठावरून महामार्ग गेल्यास गावाला पुराचा धोका निर्माण होईल, असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
आज आमच्या कौलापूर गावात शक्तिपीठ महामार्गाची मोजणी होणार होती. आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन या शक्तिपीठ महामार्गाला आणि या मोजणीला विरोध केलेला आहे आणि आजची होणारी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी हाणून पाडलेली आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असा निर्धार केलेला आहे की कौलापूर गावातली एक इंच ही जमीन या शक्तिपीठ महामार्गासाठी आम्ही देणार नाही. भले कोणत्याही टोकापर्यंत आम्हाला जावं लागलं तरी चालेल, पण आम्ही हा शक्तिपीठ महामार्ग शंभर टक्के हाणून पाडू आणि हा जो प्रशासनाचा कुटील डाव आहे तो आम्ही सर्व बाधित शेतकरी मिळून उधळून लावू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.